शौर्य रणरागिणी न्यूज साठी वैष्णवी माळवदे, जिल्हा प्रतिनिधी. धाम फास्टनर MIDC Ambad Nashik येथे मोठ्या जल्लोषात गणेशोत्सव साजरा. सविस्तर वृत्तांत. धाम फास्टनर्स प्रायव्हेट लिमिटेड, MIDC Ambad Nashik येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात, भक्तिमय वातावरणात आणि जल्लोषात गणेशोत्सव साजरा करण्यात आला. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धाम फास्टनर्स प्रायव्हेट लिमिटेडचे सर्वेसर्वा श्री नरेशजी धाम साहेब आणि त्यांच्या पत्नी सौ मीनूजी नरेश धाम, अमूल Master Chef India top finalist season 4 Star Plus fame उद्योगपती श्री निशांतजी नरेश धाम, सौ चांदनीजी निशांत धाम आणि त्यांच्या कन्या आदी धाम कुटुंबियांची या गणेशोत्सवाला आवर्जून उपस्थिती दिसून आली. सन्माननीय श्री नरेशजी धाम साहेब तसेच त्यांचे पुत्र उद्योगपती सन्माननीय श्री निशांत धाम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली फक्त गणेशोत्सवच नाही तर रक्तदान शिबिर, शारीरिक चाचणी शिबिर तसेच गरजू कामगारांना मदत करणे, वृक्षारोपण करणे असे अनेक उपक्रम कंपनीतर्फे राबविले जातात. दरवर्षी कंपनीत 7 दिवसांचे गणपती बाप्पा विराजमान होत असतात आणि सातव्या दिवशी श्री गणेशाची सत्यनारायण पूजा, आरती, महाप्रसाद तसेच भव्य मिरवणूक काढली जाते. या प्रसंगी कंपनीचे ऍडमिनिस्ट्रेटर श्री संजयजी देशमुख यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. गणेश उत्सव कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री हिमांशू सर, श्री बाळकृष्ण सूर्यवंशी, सौ वर्षा मॅडम, श्री उद्यम सिंह, श्री विशाल गोटीवाले, श्री प्रवीण पाटील या सर्वांच्या हस्ते धाम परिवाराचे स्वागत आणि सत्कार करण्यात आला. सुशील खैरनार, किशोर दराडे, नाना भवर, सोमनाथ धनाजी गांगोडे साहेब, विशाल बारामते, शुभम पाटील, सत्यम, रोहित, धर्मेंद्र शर्मा, यशवंत सोनवणे, पप्पू पाटील आदी शेकडो कामगार व स्टाफ यांनी भव्य दिव्य मिरवणूक काढून डीजेच्या तालावर नृत्य केले. अशा पद्धतीने 7 दिवस धाम फास्टनर्स प्रायव्हेट लिमिटेड मध्ये विराजमान झालेल्या गणपती बाप्पांचे वाजत गाजत आणि भक्तिभावनेने विसर्जन करण्यात आले. धाम फास्टनर्स प्रायव्हेट लिमिटेडचे सर्वेसर्वा श्रीमान नरेशजी धाम यांच्याबद्दल बोलावे तितके कमी, परंतु तरीही प्रेक्षकांना त्यांच्याबद्दल काही महत्वाच्या गोष्टी प्रकर्षाने जाणीव करून देण्याचा मानस शौर्य रणरागिणी न्यूजचा आहे. समाजात सर्व प्रकारची लोक आहेत, परंतु समाज जीवन जगत असताना आपल्याला आपल्या जीवनामध्ये काही व्यक्तींचं कार्य हे आपल्या मनाला हवं हवं असं वाटतं. समाजातील सर्वच व्यक्ती या स्वार्थी नसतात, तर काहींचा जन्म जणू काही समाजाच्या दृष्टीने एक मार्गदर्शक, एक पथदर्शक किंवा एक मदतगार म्हणून झालेला असतो. निस्वार्थ भावनेने केलेली सेवा निश्चितच भगवंताला रुजू होत असल्याने समाजातील काही निवडक व्यक्तींबद्दल बोलण्याची वेळ येते तेव्हा मात्र नाशिकमधील धाम फास्टनर्स कंपनीचे सर्वेसर्वा सुप्रसिद्ध उद्योगपती नरेंद्रजी धाम साहेब यांचे प्रकर्षाने नाव घेणे अति गरजेचे वाटते. सदैव गोरगरिबांच्या मदतीला धावून जातात. प्रसंगी कामगारांच्या मुलींचा लग्नाचा खर्च, धार्मिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम यामध्ये पुढाकार घेऊन आपणही एक समाजाचे देणे लागतो या दृष्टिकोनातून श्री नरेशजी धाम साहेब यांचे कार्य निश्चितच अभिमानास्पद आहे. आज 40 वर्षांपूर्वी नाशिक येथील अंबड MIDC मधील परिसरामध्ये छोटासा व्यवसाय सुरू करून त्यांनी अनेक कामगारांच्या हाताला रोजगार मिळवून दिला आहे आणि त्याचेच फलश्रुत म्हणून 40 वर्षापूर्वी लावलेल्या रोपट्याचे रूपांतर आज धाम फास्टनर्स प्रायव्हेट लिमिटेड या नावाने 7 प्लांटमध्ये करण्यात नरेशजी धाम साहेब यांना यश मिळाले आहे. धाम फास्टनर प्रायव्हेट लिमिटेडचे सर्वेसर्वा आदरणीय उद्योगरत्न नरेंद्रजी धाम साहेब यांच्या 7ही प्लांटमध्ये आज मितीला हजारो तरुण रोजगार मिळवत असून त्यामुळे त्यांच्या कुटुंबाला हातभार लागण्यात खऱ्या अर्थाने धाम साहेबांचा मोठा मोलाचा वाटा आहे. कामगारांच्या आर्थिक अडीअडचणीतही ते पाठीशी खंबीरपणे उभा होऊन वेळप्रसंगी आर्थिक अडचण सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. सन्माननीय नरेशजी धाम साहेब म्हणजेच कधीही आपल्या श्रीमंतीचा बडेजाव न दाखवता सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे एक आदर्श व्यक्तिमत्व आहेत. आदरणीय नरेशजी धाम साहेब यांनी कोरोना काळातही अनेक गोरगरिबांच्या जेवणाची, राहण्याची, प्रसंगी दवाखान्याचा खर्च तसेच त्यांना वेळोवेळी मदत करणे अशा काही गोष्टी केलेल्या आहेत. एवढेच नाही तर कामगाराची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन त्याच्या उपवर झालेल्या मुलींच्या लग्नाचा खर्चही धामसाहेब करत असतात. समाजातील विविध संस्थांनी त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित केले आहे. अशा आदर्श व्यक्तिमत्व असणाऱ्या धाम फास्टनर्स प्रायव्हेट लिमिटेडचे सर्वेसर्वा श्रीमान नरेशजी धाम यांचे भावी आयुष्य सुखाचे, समाधानाचे आणि समृद्धीचे जावो आणि त्यांच्या हातून समाजाची अशीच निरंतर सेवा घडो हीच रणरागिणी न्यूज टीमच्या वतीने गणपती बाप्पाचरणी प्रार्थना. गणेशोत्सव दरम्यान गणेश विसर्जनच्या दिवशी सरांनी आपल्या कंपनीतील लहान व्यक्तींपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत कार्यरत असणाऱ्या सर्व व्यक्तींना मार्गदर्शन केले. ऐकूयात त्यांनी केलेले खास मार्गदर्शन.
संजय जी धन्यवाद। आज वापस एक साल के बाद में गणेश का हमने जो स्थापन किया, आज उनका विसर्जन का दिन है और 7 दिन हम लोगों ने जो पूजा किया, इनको जिस तरीके से संवार के रखा, पूजा किया सुख शांति के लिए। और सुख शांति सिर्फ फैक्ट्री की नहीं होती, आपके घर की, आपकी फैमिली की, सब दुनिया की सुख शांति चाहिए हमको। और वो सुख शांति के लिए प्रे करते हैं हम गणपति बाप्पा से कि सुख रहे, शांति रहे, इस आने वाले साल के अंदर सबकी सेहत अच्छी रहे, सब सुखी रहे। मेरा एक रिक्वेस्ट है कि जिस तरीके से आप 7 दिन आपने गणपति बप्पा की आपने इतनी सेवा करके आरती किया, पूजा किया, सब किया. ऐसे ही आने वाले साल भर में ये हमारी माँ, जो बाप जो हमारे को खाना देता है, जो ये फैक्ट्री से हमको मिलता है, आप भी वैसे ही उसकी पूजा करें, इसको अपना समझें और आने वाले साल के अंदर आपको खुशियां ये फैक्ट्री देगी और आपकी फैमिली के साथ में आप उसको एंजॉय करिए. सो मेरा फिर से रिक्वेस्ट है कि ये पर्व मेरे लिए नहीं, आप लोगों के लिए, इसको अच्छी तरीके से सेलिब्रेट करिए और साल भर ऐश करें. Thank you.
Thank you. प्रसिद्ध उद्योगपती सन्माननीय नरेशजी धाम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 21 वर्षापासून या धाम फास्टनरमध्ये गणपती उत्सव साजरा केला जातो. फक्त गणपती उत्सव नव्हे तर दरवर्षी धाम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ब्लड डोनेशन करत असतो. जवळजवळ 100 रक्तदाते प्रत्येक वर्षी अर्पण पत पेढीला धाम फास्टनर या कंपनीकडनं जात असतात. तसेच कामगारांची हेल्थ चेकअप असेल, नुसतं ही कंपनी नव्हे तर हा आमचा परिवार आहे आणि आमच्या परिवारातील आमचे सगळ्यात मोठे सदस्य सन्माननीय धाम साहेब आम्हाला आमच्या वडिलांसारखे आहे, कारण ते आमचे अन्नदाता आहे. आणि तसेच सन्माननीय निशांत धाम साहेब यांनी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अतिशय सर्व कामगारांना संघटित करून कुठल्याही कामगाराला अर्ध्या रात्रीत गरज असेल तर धाम परिवार हा कायम या कामगारांच्या सगळ्यांच्या पाठीशी उभा असतो. आणि आमच्या कामगाराकडनंही मी आज साहेबांना एक शब्द देईल, धाम परिवारासाठी वेळ पडली तर आम्ही आमचं रक्तही देऊ आणि असाच आशीर्वाद साहेबांनी आमच्यावर ठेवावा. गणपती बाप्पांना मी खूप विनंती करेल की आपण हे प्रत्येक वर्षी असेच येत चला. त्याच्या निमित्ताने गोडधोड खायला आमच्या कामगारांना मिळतं आणि थोडी मजा करायला मिळते. धन्यवाद.
शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.